श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आणि आता आपण आजचा व्हिडिओ पाहूया. तर पहा, आज त्रिपुरारी पौर्णिमा होती. तर या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण 750 वातींची एक वात आपण घरी लावत असतो. तर तशाच प्रकारे पहा, स्वामींच्या केंद्रामध्ये पण वाती लावण्यासाठी पहा प्रत्येकजण कोणी 11 दिवे, कोणी 5 दिवे अशा अशा पद्धतीने ज्याला घेऊन यायचे होते ते घेऊन येत होतं पहा आणि लावत होतं. आता प्रत्येक जण आपापल्या घरून दिवे आणून लावत होतं. तर जसं आपण आपल्या घरामध्ये दिवे लावतो, 750 वातींची वात लावतो, ती आपण पहा केंद्रामध्ये किंवा म्हणजे अशा कुठल्याही शिवमंदिरामध्ये किंवा ह्या मंदिरांमध्ये आपण नेऊन लावली तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होत असतो. तर हे पहा अशा प्रकारे सगळीकडे दिवे वगैरे लावले होते हे केंद्रामध्ये पहा, आणि बरेच जणांनी ते सजवलं होतं. आतमध्ये मंदिरामध्येही दिवे लावले होते. जेवढा आपण या दिवशी ही देवदिवाळी असते पहा, जशी आपली दिवाळी होते दीपावली अमावस्या, त्यावेळेस पहा आता ही देवदिवाळी असते. त्यामुळे आपण इथे देवांची दिवाळी असल्यामुळे इथे आपण देवांसाठी सगळे दिवे लावत असतो. कारण पहा एकादशीच्या दिवशी आपण तुळशीचं लग्नही लावतो. ह्या त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत बरेच जण आपल्या घरगुती तुळशींनाही आपण लग्न वगैरे लावत असतो. केंद्रामध्ये पहा तुम्ही पाहिलं असेल कार्तिक एकादशीच्या दिवशी विष्णूंचं आणि तुळशी मातेचं लग्न लावलं होतं. त्याचप्रकारे पहा ते दीप आपण हे दीप लावून पण पहा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे देवदिवाळी पण साजरी केलेली आहे. पहा इथे स्वस्तिक दिवे बनवलेले आहेत पहा, म्हणजे दिवे सगळे स्वस्तिक प्रकारे लावलेले आहेत पहा. किती छान आणि किती सुंदर आणि किती प्रसन्न वाटत आहे पहा. आपण घरी पण पहा असे दिवे वगैरे लावतो, पण पहा केंद्रामध्ये कसं जास्त सकारात्मकता असते, जास्त ऊर्जा असते. पहा आपल्या घरी कसं वाईट गोष्टी पण घडत असतात, चांगल्या गोष्टी पण घडत असतात. त्याचप्रकारे इथं फक्त सकारात्मकता म्हणजे पॉझिटिव्हिटीच असते पहा, फक्त दैवी शक्ती. त्यामुळे पहा हे दिवे लावलेले वगैरे ती छान दिसत आहेत पहा, आणि हे असं प्रसन्न एकदम वाटतं पहा, आपल्या मनाला पण एकदम छान असं प्रसन्न वाटत असतं दिवे वगैरे लावले तर. आणि हे लावायचे आपण आता घरापाशी पण आपल्या लावतो, जसं की दिवाळीच्या दिवशी लावतो तसंच ह्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी पण आपण सगळीकडे दिवे लावतो. आपल्या अंगणामध्ये, घरामध्ये, खिडक्यांमध्ये, दरवाजांमध्ये, पायऱ्यांमध्ये आपण सगळीकडे दिवे लावतो. आणि 750 वातींची वात आपण ती तुपामध्ये भिजवून आपण ती नंतर प्रज्वलित करतो. जसं की पहा आपण घरी करतो, कोणी इथे पण करतं येऊन किंवा कोणी घरी पण करतं. आता मी पण घरीच केली ही त्रिपुरारी वात, आणि कोणी इथे केंद्रामध्ये पण येऊन करतं. हे आमचं केंद्र आहे. केंद्रामध्ये सगळ्या बऱ्याच म्हणजे कार्यक्रम किंवा बऱ्याच सगळ्या गोष्टी, पाठ वगैरे ह्या त्या गोष्टी होत असतात. ते आहे पहा. आणि सर्वांना पहा इथे प्रत्येकजण आपल्याला कोणाला जर हे सेवा करायची आहे तर ती सेवा प्रत्येकाला मिळते आमच्या केंद्रामध्ये पहा. म्हणजे इथं दररोज म्हणजे पहा दर आठवड्याला गुरुचरित्र पारायण साखळी पद्धतीने चालू असतं. ज्याला सेवा करायची आहे पहा, म्हणजे शुक्रवारपासून सेवेला बसतं त्याला गुरुवारची महाआरती भेटते. असं 7 दिवसाचा सप्ताह प्रत्येकजण एक एक जण बसत असतं. असं जसं जेव्हापासून केंद्र चालू झालं आहे तेव्हापासून इथे गुरुचरित्र पारायण पाठ चालू आहे पहा, म्हणजे गुरुचरित्र वाचन चालू आहे. प्रत्येकजण ज्याला जेव्हा बसायचं आहे तेव्हा ते बसतं आपापल्या वेळेनुसार, आपल्या आपल्या सवयीनुसार, आणि म्हणजे जशी सवड भेटेल, जसा वेळ भेटेल त्यानुसार बसतात. अशा प्रकारे केंद्रामध्ये भरपूर सेवा होतात. आणि केंद्रामध्ये आल्याच्यानंतर आपल्याला जे आपण विसरलोत की हे करायचं असतं आज, हे उद्या करायचं असतं, हे असं कसतं, हे आपल्याला जेव्हा केंद्रामध्ये येऊ तेव्हा आपल्या आपण सगळं आपल्याला गोष्टी माहिती होऊन जातात. तर चला मग आजचा व्हिडिओ होता देवदिवाळी त्रिपुरारी पौर्णिमेचा, आपण दिवे लावलेलाचा. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.